नमस्कार. श्री शिवमहापुराण वायवीय संहिता उत्तरार्ध अध्याय क्रमांक सव्वीस, पंचाक्षर मंत्राचा जप आणि शिवजींच्या भजन पूजनाचे महात्म्य. श्री गणेशाय नमः. उपमन्यू म्हणाला, श्रीकृष्णजी, ब्रह्महत्यारा, मद्यपी, चोर, गुरुस्त्रीशी गमन करणारा, मात्यापित्याशी हत्या करणारा, वीराची हत्या करणारा आणि भ्रूणहत्या करणारा असा कोणीही परमकारणरूप शिवजींना शरण जाऊन त्यांची भावभक्तीने सेवा आराधना केली तर तो बारा वर्षांनी त्या त्या पापातून मुक्त होतो. म्हणून पतित पुरुषाने सर्व प्रकारे शिवपूजन करावे. जो भक्त असतो तोच मुक्त होऊ शकतो हे नेहमी लक्षात ठेवावे. कोणी कितीही मोठे पाप केलेले असो, त्याला स्वतःच्या कुकर्माबद्दल पश्चाताप वाटत असेल तर त्याने पंचाक्षर मंत्राने देवेश्वर शिवजींचे पूजन केले तर तो त्या पापापासून मुक्त होतो. जल आणि वायू भक्षण करून कठोर तपश्चर्या करणारे, अनेक प्रकारची व्रते करून देह कष्टवणारे यांनाही शिवलोकाची प्राप्ती होत नाही. पण जो भक्तिभावाने पंचाक्षर मंत्रोच्चारपूर्वक एकदा शिवपूजन करतो तो त्या मंत्राच्या महान प्रभावामुळे शिवलोकी जातो. म्हणूनच यज्ञ, तप, सर्वास्वाचे ज्ञान या सर्व गोष्टी शिवमूर्तीच्या अर्चनाच्या कोट्यांच्या इतक्याही नाहीत असे म्हटले जाते. मनुष्य बद्ध असो वा मुक्त, सर्वांनी पंचाक्षर मंत्राचा जप केलाच पाहिजे आणि याच मंत्राने पूजन केले पाहिजे, यात काहीही संशय नाही. ज्याला आपण भवपाशांनी बद्ध आहोत असे वाटते तो पंचाक्षर मंत्राच्या जपाने पाशमुक्त होतो. जो सुक्तांनी, वेदमंत्रांनी, रुद्रमंत्रांनी किंवा रुद्रमंत्रांशिवाय शिवजींचे पूजन करतो तो मूढ वा पतित कसाही असला तरी मुक्त होतो. गुरुयुक्त भक्त आणि गुरुहीन भक्त यांच्यात गुरुयुक्त भक्तच श्रेष्ठ असतो यात संशय नाही. तो गुरुकडून शिवज्ञान प्राप्त करून व शिवमंत्रांची विधिवत दीक्षा घेऊन गुरुच्या आज्ञेनुसार शिव आराधना करत असतो असो. म्हणून गुरुकडून प्राप्त झालेल्या मंत्राने व सुक्ताने शिवपूजन करणे केव्हाही श्रेयस्करच असते. जो भक्त क्रोधाला जिंकून गुरुकडून प्राप्त झालेल्या पंचाक्षर वा षडाक्षर मंत्राचा तसेच सद्योजातादी मंत्रांसहित वेदमंत्रांचा पाठ करून शिवपूजन करतो तो ब्रह्मांग वा हंससहित मुक्त होतो. जो सद्भक्त शिवजींचे एकदा किंवा त्रिकाळ पूजन करतो त्याच्यावर महादेव नित्य कृपादृष्टी ठेवतात, त्याला सर्व प्रकारे मदत करतात, त्याचे कल्याण करतात. शिवपूजनाचे महात्म्य फार थोर आहे हे जाणूनही जे लोक भगवान शंकराचे पूजन करत नाहीत ते अनंत काळापर्यंत या दुःखमय भवसागरात वारंवार भ्रमण करत राहतात. मनुष्य जन्म दुर्लभ आहे, तो प्राप्त होऊनही जो मनुष्य शिवजींची अर्चना करत नाही तो खरोखरच मूढ होय. तो मोक्षासाठी प्रयत्न करत नाही म्हणून त्याचा जन्म विफल निरर्थक होतो.
परंतु नरदेहाचे महत्त्व लक्षात घेऊन जे पिनाकपाणी महादेवांची आराधना करतात त्यांचा जन्म सफल होतो, तेच कृतार्थ व श्रेष्ठ होतात. जे शिवभक्तीत तत्पर आहेत, जे शिवजींना विनम्र भावाने वंदन करतात, जे नित्य शिवस्मरण करतात त्यांना कधीही दुःख प्राप्त होत नाही. मनोहर भवन, दागिन्यांनी मढलेल्या सुलक्षणी स्त्रिया आणि पूर्ण समाधान इतके धन हे सर्व शिवपूजनानेच उत्तम फल होय. जे देवलोकी महान भोग आणि राज्य मिळावे अशी इच्छा करतात ते सर्व काळ शिवचरणांचे चिंतन करतात. सौभाग्य, कांतिमान रूप, सत्व, त्याग, दयाभाव, शौर्य आणि विश्वव्यापी कीर्ती या सर्व गोष्टी केवळ शिवपूजनानेच साध्य होतात. म्हणून ज्याला आपल्या कल्याणाची इच्छा आहे त्याने शिवजींमध्येच मन लावून त्यांची आराधना करावी. जीवन वेगाने पुढे जात असते, तारुण्य क्षणोक्षणी मागे पडत असते आणि रोग कधी घात करतील याचा काही नेम नसतो. जाणत्या माणसाने हे सतत लक्षात ठेवावे आणि जोपर्यंत मृत्यू आलेला नाही, वृद्धावस्था आलेली नाही व इंद्रियांची शक्ती क्षीण झालेली नाही तोपर्यंत शिवजींची पूजा आराधना करावी. तीनही लोकात शिवपूजना समान दुसरा धर्म नाही हे लक्षात घेऊन सदाशिवांची प्रयत्नपूर्वक पूजा करावी. द्वारयाग करावा, परिवार बलिक्रिया करावी, नृत्योत्सव करावा. मंदिरात पूजा केल्यानंतर नैवेद्य समर्पित करावा. प्रसादाचे पात्र घेऊन वाजत गाजत निघावे. शिवपरिवारातील सर्वांना यथाक्रम प्रसाद द्यावा. त्यांना पुष्प, धूप, दीप, अन्न व जल द्यावे. मग उत्तराभिमुख होऊन महापीठ आसनावर त्यांच्यासाठी बलिक्रिया करावी. महादेवांना आधी निवेदन केलेल्या अन्नादिकांचा राहिलेला भाग चंडासाठी द्यावा. विधीपूर्वक हवन करून बाकीची पूजा समाप्त करावी. विधीपूर्वक प्रयोग करून शक्य होईल तितका मंत्र जप करावा. रत्ने आणि कमळे यांनी सुशोभित चांदीच्या किंवा सोन्याच्या मोठ्या पात्रात दिव्य पाशुपतास्त्राचे आवाहन करावे, त्याची पूजा करावी. ते अलंकृत पात्र ब्राह्मणाने मस्तकावर धारण करावे. मंगलवाद्यांच्या निनादात दीप आणि ध्वज घेऊन नृत्यगान करत महासिंहासनाला तीन प्रदक्षिणा घालाव्या. यजमानाने हात जोडून द्वारावर उभे राहावे. आठ पांढरी फुले घेऊन आत जावे. अस्त्राचे विसर्जन करावे. आधी सांगितलेल्या क्रमाने प्रदक्षिणा करावी. ती आठ फुले घेऊन पूजा समाप्त करावी. अध्याय सव्वीसावा समाप्त.